राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे देशाचं सर्वोच्च घटनात्मक पद आहे. राष्ट्रपती हा देशाचा प्रमुख, तर उपराष्ट्रपती राज्यसभेचे सभापती म्हणून काम पाहतात. पण खरी मजा काय आहे माहीत आहे का? या पदासाठी होणाऱ्या निवडणुकीत फक्त आकडेच नाही, तर राजकीय समीकरणं, क्रॉस वोटिंग आणि अनपेक्षित वळण याची कसोटी लागते. एकीकडे आहेत एनडीएचे उमेदवार, म्हणजेच महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आणि तमिळनाडूतील जुने भाजपा नेते अशी ओळख असलेले सी पी राधाकृष्णन, तर दुसरीकडे इंडिया आघाडीचे उमेदवार आंध्र प्रदेशचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. या निवडणुकीत फक्त दिल्लीचं राजकारण नाही, तर दक्षिण भारतातील दोन मोठ्या राज्याचं भवितव्य आणि मतांचं समीकरण ठरणार आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. येत्या नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होते. उपराष्ट्रपती निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार मतदार असतात. तर यंदाच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कोणाचं पारडं जड आहे, एनडीए की इंडिया ब्लॉकचं? तर आता पाहूयात एनडीए कडे किती संख्याबळ आहे, इंडिया ब्लॉक कुठे प्रभावी आहे, कोणते पक्ष फुटू शकतात किंवा इतिहासात कधी सत्ताधारी किंवा विरोधक यांनी आघाडी सोडून कुणाला मतदान केलंय का? पण त्याआधी पहिल्यांदा नजर टाकूयात एनडीएचं समीकरण काय आहे त्यावर. लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस पैकी एनडीए कडे दोनशे त्र्याण्णव खासदार आहेत, त्यात भाजपकडे दोनशे चाळीस आहेत. हे कोर संख्याबळ आहे. याशिवाय टीडीपीचे सोळा खासदार, जेडीयूचे बारा, शिवसेना शिंदे गटाचे सात खासदार, एल जी पीचे पाच, आर एल डीचे दोन, जे डी एसचे दोन आणि जनसेनेचे दोन असे खासदार आहेत. महाराष्ट्रात अजित पवारांच्या एन सी पीचा एक खासदार आहे, म्हणजे हे एकूण संख्याबळ दोनशे त्र्याण्णव असं होतं. तर राज्यसभेत एकूण दोनशे पंचेचाळीस जागांपैकी एन डी एकडे एकशे तेहतीस जागा आहेत, त्यात भाजपकडे एकट्याचं एकशे एक संख्याबळ आहे. याचा थेट अर्थ एन डी एकडे स्वतःचा असं पक्क कोर मतदार वर्ग आहे. आणि त्यात भर म्हणजे अनेक प्रादेशिक पक्ष, जसं की आंध्र प्रदेशचा वाय एस आर काँग्रेस, ओडिसाचा बी जे डी हे पक्ष नेहमी सत्तेसोबत जाणं पसंत करतात. म्हणूनच आधीच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत जगदीप धनखड यांना मोठं बहुमत मिळालं होतं. तोच ट्रेंड यंदाही दिसू शकतो. आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया ब्लॉकचं पारडं किती जड आहे ते पाहूयात. लोकसभेत इंडिया ब्लॉककडे एकूण दोनशे चौतीस जागा आहेत. काँग्रेसकडे नव्याण्णव जागा, समाजवादी पक्षाकडे सदतीस जागा, टीएमसीकडे एकोणतीस खासदार, डीएमकेकडे बावीस, शिवसेना युबीटीकडे नऊ खासदार आहेत. एनसीपी शरद पवार गटाचे आठ खासदार आहेत, आरजेडीचे चार, सीपीआयएमचे चार असे मिळून इंडिया ब्लॉकचे एकूण दोनशे चौतीस खासदार आहेत. म्हणजे विरोधकांचं मिळून संख्याबळ कमी नाहीये.
आता राज्यसभेतलं गणित पाहूया. राज्यसभेत इंडिया ब्लॉककडे सत्याहत्तर जागा आहेत. काँग्रेसकडे सत्तावीस, तृणमूलकडे तेरा, डीएमकेकडे दहा, समाजवादी पक्षाकडे चार, आरजेडीचे पाच आणि इतर छोटे पक्ष असे मिळून एकूण सत्याहत्तर खासदार आहेत. पण इथे प्रश्न असा आहे की मतदानाच्या वेळी हे सगळे खरंच एकत्र राहतील का? कारण उपराष्ट्रपती निवडणूक ही गुप्त मतदानातून होते, त्यामुळे क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता फार मोठी असते. त्यातही काही पक्ष जसं की B J D, Y S R Congress, B R S हे तटस्थ राहू शकतात किंवा शेवटच्या क्षणी सत्तेसोबत जाणं निवडतात. उपराष्ट्रपती पदाचा निवडणूक निकाल आंध्र प्रदेशात थेट चंद्राबाबू नायडूंच्या प्रादेशिक राजकारणावर परिणाम करू शकतो, कारण इंडिया ब्लॉकने तेलुगू उमेदवार दिलाय. सध्या चंद्राबाबू नायडू हे एनडीएचा घटक पक्ष आहेत आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. चंद्रबाबू यांचा तेलुगू देसम पक्ष तेलुगू अस्मितेवर स्थापन झालाय. इथे चंद्राबाबूंची गोची झाली आहे. ते इंडिया ब्लॉककडे झुकले तर दिल्लीतील सत्ताधाऱ्यांशी नातं बिघडणार आणि एनडीएला पाठिंबा दिला तर स्वतःच्या राज्यात तेलुगू अस्मितेवरून बॅकफुटला जावं लागू शकतं. दुसरीकडे तमिळनाडूत एनडीएचा उमेदवार तमिळ नेते सी पी राधाकृष्णन असल्यानं डीएमकेसाठी हा मोठा पेच निर्माण झालाय. स्टॅलिन नेहमी तमिळ अस्मितेवर राजकारण करतात, पण तमिळ चेहरा विरोधकांकडे गेला तर त्याचं राजकीय भांडवल कमी होऊ शकतं. याचा परिणाम डीएमकेच्या इंडिया ब्लॉकशी असलेल्या आघाडीवर होऊ शकतो. तमिळ मतदारांना जर वाटलं की डीएमकेने तमिळ चेहऱ्याला नाकारलं तर अण्णाद्रमुक आणि भाजपला फायदा होऊ शकतो, असं एनडीएचं गणित असणार. म्हणजेच या निवडणुकीत आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या दोन ठिकाणी स्थानिक अस्मिता विरुद्ध दिल्लीत केलेली राष्ट्रीय आघाडी यापैकी कुणाला निवडायचं हा पेच प्रादेशिक पक्षांना पडला असणार. आता महाराष्ट्राचा विचार केला तर अजित पवार यांची एनसीपी एनडीए सोबत आहे. शरद पवार गट इंडिया ब्लॉकमध्ये आहे. शिवसेना देखील दोन गटात विभागली आहे. शिंदे गट एनडीए मध्ये आहे तर उद्धव गट इंडिया ब्लॉक सोबत आहे. त्यामुळे मतदानात महाराष्ट्राची मतं विभागली जाणार हे नक्की. बिहार विधानसभा निवडणुका जवळ आल्यानं नितीश कुमार पलटी मारतील की एनडीएची साथ देतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यांच्या खासदारांचं मत एनडीएला मिळणं अपेक्षित आहे, पण विरोधकांना देखील धक्का लागू शकतो. आंध्र प्रदेशचे वाय एस आर काँग्रेस, ओडिसामधील बीजेडी, तेलंगणात बी आर एस हे पक्ष अनेकदा काही मुद्द्यांवर संसदेत एनडीएला पाठिंबा देतात. केंद्राशी जवळीक ठेवण्यासाठी सत्तेसोबत जाण्याची त्यांची परंपरा आहे. त्यामुळे एनडीएचं पारडं आणखीन जड होऊ शकतं. थोडक्यात काय तर या निवडणुकीत फक्त एनडीए विरुद्ध इंडिया ब्लॉक नाही तर प्रादेशिक पक्ष हेच किंग मेकर ठरणार आहेत. पण इतिहासात अनेकदा सत्ताधारी किंवा विरोधकांनी मतदानावेळी पलटी मारली आहे. दोन हजार सात साली राष्ट्रपती निवडणुकीत काँग्रेसच्या प्रतिभा पाटील या युपीए आघाडीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार होत्या. तेव्हा मराठीच्या अस्मितेवर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या खासदारांना युपीएच्या उमेदवार प्रतिभा पाटलांना मतदान करण्याचे आदेश दिले.
तेव्हा एनडीएतील फूट दिसून आली होती. एनडीएला हा मोठा धक्का होता. आता हे झालं उपराष्ट्रपती पदाबाबत. पण शिवसेनेनं दोन हजार बारा साली राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पलटी मारली होती. दोन हजार बारामध्ये प्रणव मुखर्जी युपीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार होते. शिवसेनेनं एनडीएला पाठिंबा दिला. एनडीएचे पी ए संगमा तेव्हा राष्ट्रपती पदाचे उमेदवार होते. दोन हजार सतरामध्ये व्यंकय्या नायडू एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार होते. तेव्हा एनडीए उमेदवाराला विरोधी पक्षातील काही खासदारांनी मतं दिली. दोन हजार बावीस साली उपराष्ट्रपती पदासाठी एनडीएचे उमेदवार जगदीप धनखड विरुद्ध युपीएच्या मार्गारेट अल्वा अशी लढत झाली. युपीए आघाडी एकत्र असूनही मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग झालं आणि धनखड यांनी पाचशे अठ्ठावीस विरुद्ध एकशे ब्याऐंशी अशा मोठ्या मतांनी विजय मिळवला. म्हणजेच उपराष्ट्रपती निवडणुकीत आघाडीतील फूट आणि क्रॉस वोटिंग हा नेहमीच निर्णायक घटक राहिलाय. तर थोडक्यात काय, उपराष्ट्रपती निवडणुकीत कुणाचं पारडं जड आहे ते केवळ आकडेवारीनं ठरत नाही. एनडीएकडे निश्चित संख्याबळ आहे, इंडिया ब्लॉककडे विरोधकांची एकत्रित मतं आहेत, पण निकाल ठरतात ते प्रादेशिक पक्ष आणि क्रॉस वोटिंगवर. यंदाही एनडीएचं पारडं जड दिसतंय, पण इंडिया ब्लॉक किती एकजुटता दाखवतो हेच निर्णायक ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या आघाडीचा उमेदवार उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकेल? एनडीए की इंडिया ब्लॉक, कोणाचं पारडं जड आहे? याविषयी तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?